आदेश अलख निरंजन शाबरी विद्या आज मी थोडी शाबरी विद्येबद्दल माहिती देत आहे सद्गुरु मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ पुरुष यांनी शाबरी विद्येची निर्मिती केली शाबरी विद्येची निर्मिती क्रांतीच आहे या आधी मंत्रांची रचना संस्कृत भाषेमध्ये केली जात असे पण सर्व नाथसिद्धांनी सर्वसामान्यांच्या बोलीभाषेत मंत्रयंत्र तंत्रांची रचना करून सर्वसामान्यांना मंत्र यंत्र तंत्र साधनेचे मुक्तद्वार खुले करून दिले सर्वसामान्यांनी या विद्येचा उपयोग करून या मंत्रांचा उपयोग करून आपल्या दैनंदिन जीवनातील अनेक समस्यावर मात केली अनेक मनोकामना पूर्ण करून घेतल्या शाबरी विद्येमध्ये अनेक समस्या मुक्तीचे मंत्र रोगमुक्तीचे मंत्र विवाह संतती संपत्ती विषयक मंत्र लक्ष्मी प्राप्तीचे मंत्र व्यवसाय वृत्तीचे मंत्र तसेच मोहिनी मंत्र वशीकरण मंत्र स्तंभन मंत्र जंजीरा मंत्र कवच मंत्र असे विविध प्रकार आहेत आणि या सर्वांचा उपयोग करून साधकाला आपल्या मनोकामना पूर्ण करून घेता येतात शाबरी विद्येमध्ये गुरु परंपरेला अनन्य साधारण महत्व आहे जवळजवळ प्रत्येक मंत्रामध्ये मेरी भक्ती गुरु की शक्ती असा उद्घोष करून गुरुच्या शक्तीविषयी आणि आपल्या भक्तीची ग्वाही दिलेली असते गुरुच्या शक्तीनेच माझं कार्य सिद्ध होणार आहे अशी साधकाला खात्री असते या शाबरी विद्येबद्दल सर्वसामान्यांच्या मनामध्ये प्रचंड कुतूहल जिज्ञासा असली तरी अनेक गैरसमज आहेत हे सर्व गैरसमज दूर करून सर्वसामान्य जना या विद्येपर्यंत आणण्यासाठी या विद्येची माहिती देण्यासाठी या विद्येचा उपयोग करून आपल्या मनोकामना पूर्ण करून घेण्यासाठीच आम्ही शाबरी विद्या कार्यशाळेचं आयोजन करत असतो नमो आदेश शाबरी विद्या अगदी प्राचीन विद्या आहे तिच्यातल्या बोली भाषेतल्या मंत्रामुळे आणि प्रभावी उपयोगामुळे ती सर्व दूर अगदी गावागावात पोचलेली आहे घरात चालणार मूल पडत रडतं घरातली आजी किंवा आत्या त्याला कोला कोलावंतर छू असं म्हणतात आणि ते मूल हसायला लागत तद्वतच ही विद्या अगदी प्रभावी आहे आधुनिक शिक्षण पद्धतीत मुळे जुन्या त्या सर्वच गोष्टींना टाकाऊ म्हणण्याच्या ओघात ही विद्या किंचित मागे पडलीय पण आपल्या सगळ्यांच्या मनात शाबरी विद्येविषयी प्रचंड औत्सुक्य असतं परमगुरु गोरक्षनाथांच्या परंपरेत दीक्षा घेतलेले माझे सद्गुरु संजयनाथ ही विद्या यथार्थपणे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खटाटोप करतायत प्रयत्न करतायत अक्षर ऊर्जा मर्मयोग तर्फे आम्ही दरवर्षी शाबरी विद्या कार्यशाळेचं आयोजन करत आहोत वर्षभराची ही कार्यशाळा असते यातलं पहिलं सत्र हे निवासी असतं याच्यामध्ये सद्गुरूंकडून आपल्याला शाबरी विद्याची दीक्षा मिळते साधना मिळते आणि त्यानंतर पुढे अकरा महिने दर महिन्याला तीन तासाचं सत्र यामधून आपल्याला विविध मंत्र यंत्र यांची दीक्षा मिळते सद्गुरू साधना करून घेतात तयार झालेल्या त्यांच्या शिष्यांचे म्हणजे आजच्या तरुणाईचे व्यावसायिकांचे नोकरदारांचे गृहिणींचे अनुभव अतिशय प्रत्ययकारी आहेत तुला माझ्या रक्त डोक्यामध्ये रक्त साकार त्यामुळे डॉक्टरांनी बराच खरं सांगितला होता गुरुच्या कृपेने जे काही त्यांनी दिलेले शाबरी कवर शाबरी मंत्र त्याचा उपयोग करून त्याद्वारे पाणी भारवून भस्म भरून माझ्या पत्नीला सकाळ संध्याकाळ चालू केलं त्याच्याबरोबर दवा डॉक्टरांनी दिलेला दवा आणि त्या दोन्ही दवा आणि दुवा या शाबरी मंत्राच्या ह्या ताकदीमुळे त्या प्रभावामुळे सर्व गोळ्या आज बंद झालेल्या आहेत आणि नॉर्मली फक्त गोळ्या चालू आहेत आता ती जवळजवळ बरी होत आलेली आहे कुठल्याही प्रॉब्लेम नाही आहे तेव्हा शाबरीमध्ये फार मोठी शक्ती आहे फार ताकद आहे फार त्यामध्ये एक शक्ती निर्माण आहे शक्ती आहे त्या शक्तीचा वापर आपण सर्वांनी करावा आणि आपलं भलं करून घ्यावं हो, स्वतःचं भलं करून घ्यावं हो. नमस्कार मी एक गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे मी जवळपास बऱ्या वर्ष काम केलं आणि त्यानंतर मी जे बिलं टाकायचो बिलं माझ्या कामाचे बिलं असायचे त्यात उशीर लागायचो दिरंगाई व्हायची त्याला बिलं काढण्यासाठी खूप हेलपाटे व्हायचे ज्या दिवसापासून शाबरी मंत्राची दीक्षा घेतली त्या दिवसापासून त्यांचे सगळे यंत्र मंत्र यंत्र तंत्र यांची दीक्षा घेऊन ते मी वापरायला सुरुवात केली त्यांचं उच्चारण केले आणि त्याच्यानंतर माझे सर्व कामं अगदी योग्य आणि लवकर होत आहे मला आश्चर्य वाटतं आहे की एवढं हे काम फास्ट आणि जलद गतीने होऊ शकतं फक्त मंत्रांच्या सहाय्य नाही हेच आश्चर्य आहे माझ्या एका क्लायंटचं मी काम करून दिलं होतं आणि काही आमच्या घरी समजामुळे तो अगदी पोलीस कंप्लेंट पण झाला होता मी त्याला बरंच समजावलं होतं बरंच त्याच्या चुक म्हणजे त्याची काय चुकं होतं ते पण दाखवली पण तो काही ऐकत नव्हता मग शेवटी मी गुरुश्रीच्या मार्गदर्शनाखाली मोहीमला जप केला आणि अचानक दुसऱ्या दिवशी तो तसं काही ना झालंच नाही अशा प्रकारे माझ्याशी बोलत सर, एक, एक होता आणि आम्ही मग एकमेकांनी शांतपणे बसून तो तो खूप मोठ्या मानसिक म्हणजे गेल्या वर्षीच्या कोरोना काळात ती कशी बाहेर येणार हा मोठा प्रश्न होता त्यावेळेस मी हा शक्तीपाठ रोज म्हणायला सुरुवात केली व त्यानंतर तिच्यावर काही औषध उपचार झाले व ती ह्या सगळ्या भयंकर परिस्थितीतून बाहेर आली व आज माझ्या जवळ आहे व अतिशय आनंदात आहे काही दिवसांपूर्वी माझ्या उजव्या डोळ्याला कांद्यापोडीसाठी इन्फेक्शन झाले चेकअप करण्यासाठी डॉक्टरांकडे गेले डॉक्टरांनी सांगितले तेही जनते ब्लॉक झाले आहेत छोटेसे ऑपरेशन करावे आहे आपल्या शाबरे साधनेमधील दिलेल्या पिढानाशक मंत्र बोलायला सुरुवात केली आणि माझ्या डोळ्याचे इन्फेक्शन कमी झाले माझा डोळा पूर्णपणे बरा झाला मला ऑपरेशनची गरज शाबरी कार्यशाळेच्या निवासी सत्रामध्ये आम्हाला गुरुश्रींनी काही मंत्र आणि काही यंत्र दिले होते त्यातील आर्थिक उन्नतीसाठीचे दिलेले यंत्र मी नंतरच्या येणाऱ्या ग्रहण काळामध्ये सिद्ध केलं आणि ते मी माझ्या तिजोरीमध्ये मा स्थापन केलं उत्तम व्यवसाय चालावा ही माझ्या मनातील हेतू होता ते स्थापन केल्यानंतर मला तो हेतू माझा सहजरित्या पूर्ण होतोय असं असं जाणव शाबरी कार्यशाळेत भिक्षा घेऊन ग्रहण काळात मी एक लक्ष्मी मंत्र सिद्ध केला त्याचं फळ मला एका महिन्याच्या आतच मिळालं मला मनाजोग ती बँक एक अतिशय छान वर्क असाइनमेंट मिळाली आणि माझ्या बँकेमध्ये अचानक जुनी देणी अनपेक्षितपणे जमा झाली आणि माझं बँक बॅलन्स वाढून मी नवीन गाडी घेऊ शकले मी अतिशय आनंदी आहे आणि शाबरी मंत्रांना आणि माझे सद्गुरू संजयनाथांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो दैनंदिन जीवनात ठिकठिकाणी थीक शाबरी मंत्रांचा यंत्रांचा अतिशय प्रभावी उपयोग करून घेता येतो आपणही जरूर या कार्यशाळेत सहभागी व्हा आणि आपल्या मनोकामना पूर्ण करून घ्या